नमस्ते. आज आपण आणखी एक माहिती आणि ज्ञान याबद्दल समजून घेणार आहोत. ज्ञान हे कधीही अनुभवजन्य असतं आणि हा अनुभव हा कधीही आपल्या व्यक्तिगत स्तरावरती अनुभव अवलंबून असतो. पण माहिती आणि ज्ञान यामध्ये आपण बराच गोंधळ करतो. समजा एखाद्या पुस्तकामधून आपण एखादी गोष्ट वाचली, माहिती करून घेतली, ही माहिती झाली. कॉपी पेस्ट केलं एखादी गोष्ट, एखादा पिक्चर पाहिला, एखादा जिथून जिथून आपण माहिती गोळा करतो किंवा ज्या ज्या गोष्टीबद्दल विचारून घेतो किंवा चौकशी करून घेतो त्याला ज्ञान म्हणत नाही. ती झाली माहिती. माहिती कधीही ज्ञान प्रदान करत नाही. माहिती ही मदत करू शकते एखाद्या ज्ञानग्रहणाच्या प्रक्रियेमध्ये. त्यामुळे माहिती आणि ज्ञान यामधला फरक अत्यंत बारकाव्याने आपण लक्षात घ्यायला हवा. थोडक्यात तत्त्वज्ञान आणि माहिती बऱ्याच वेळेस गल्लत होते. बऱ्याच वेळेस आपल्याला सांगितलं जातं की हे शरीर माझं नाही किंवा हे देह नाशवंत आहे. ही झाली माहिती. आणि ज्या वेळेस तुम्ही हे शरीर माझं नाही हा अनुभव घेता तो ते झालं ज्ञान. त्या ठिकाणी तुमची देहबुद्धी संपते किंवा कमकुवत होते. त्यामुळे अनुभवाने जे येतं ते ज्ञान आणि कुठंतरी ऐकून, कुठंतरी वाचून, कुठंतरी बघून जे मिळते ती माहिती आहे. माहिती आणि ज्ञान यामध्ये आपल्याला स्पष्टता असायला हवी. आपण भरपूर काही शिक्षण घेतो, पास होतो परीक्षा देऊन, थोडक्यात डॉक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत, वेगवेगळ्या पदव्या आहेत, पदविका आहेत, PhD आहेत. म्हणजे आपण त्याचा अनुभव घेतलेला असतोच का प्रत्येकाने? नाही. किंवा त्या माहितीतून किंवा त्या परीक्षेतून किंवा त्या कोर्समधून जे काही तुम्ही माहिती करून घेतलेली असते किंवा जाणून घेतलेलं असतं ती प्रत्येक गोष्ट ही अनुभव केलेलीच असते असं नाही. त्यामुळे अनुभव आणि माहिती याच्यामधला बारकावा नेहमीच लक्षात असू द्यावा. अनुभव हा व्यक्तिगत पातळीवर होणारी घटना आहे, प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेतून आपण जायला हवं. त्यावेळेस त्याला ज्ञानप्राप्ती म्हणता येऊ शकतं. धन्यवाद. उद्या परत अजून ज्ञानाच्या खोलवर जाऊ आपण.